रिसोड तालुक्यातील मोप इथं चोरी, मोबाईलसह नगदी रक्कम लंपास. घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा तोडून आत प्रवेश करून घरातील दोन मोबाईल व नगदी 15,500 रुपये असा एकूण 45,500 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना दिनांक 1 मार्चच्या मध्यरात्री दरम्यान रिसोड तालुक्यातील मोप इथं घडली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोप येथील शिक्षक राजेश श्रावण बलकार यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की मोप इथं त्यांचं घर असून 1 मार्चच्या दरम्यान रात्री काही अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश केला व दोन मोबाईल किंमत अंदाजे 30,000 रुपये व नगदी 15,500 रुपये असे एकूण 45,500 रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी अज्ञात चोरट्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.